तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या करण पाटील यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा, आपले तुमच्यामुळे 400 झाले पूर्ण, thank you so much. आता बघू आपण 500 लवकर लवकर करा आपले आता सबस्क्रायबर. चला तर आज मी लय खुश आहे, 400 तुमच्यामुळे झाले सबस्क्रायबर. चला तर स्टार्ट करते, आता जाते मी, नंतर भेटू तिथे गेल्यावर रील बनवा किंवा दीपेश त्यांच्या घरी काय कुठं काय माहिती नाही. चला तर कंटिन्यू राहा. आम्ही रील बनवायला काय गेलो नाही, रील्स पण बनवल्या नाही. आता खेळायला आलो मस्त की बॅट बॉल खेळतो. तिकडे गेला बॉल आणि तिकडे बॅटिंगला आणि इकडे आयुष. आता आयुषची बॅटिंग बघू शकता गाईज कशी आहे. इकडे धर्म्या bowler, oh my god, very very fantastic, बेकार. फक्त 2 धावा पाहिजे आम्हाला जिकासाठी. मस्त की त्या निघल्यावर उरकली. चला तर मित्रांनो, सॉरी काल गेलो नाही रील बनवायला, आज जाऊ पण रील बनवायला. आज खेळण्याचा मित्र येते माझा आणि दोघं आणि आयुषला नेऊ कॅमेरामॅन. बघू आता कशा रील होतात काय होतात कशा पारजा आहे काय माहिती नाही. तर तिथे गेल्यावर समजू कशा पारजा आहे, तो बोललो तशा काढू आपण. तर कंटिन्यू राहा चॅनलला. 400 झाले ते काल बोललेलो मी, आज बघू. काल गेलो नाही, काल म्हणजे फ्रँक कॉल काहीच नाही, काहीच नाही करायला भेटला, कारण की गाडी नव्हती काय नव्हतं, तिकडे गेलोच नाही, थोडासा प्रॉब्लेम होता म्हणून नाही गेलो. आता चालले रील बनवायला, बघू आता कशा रील होतात ना काय होतात काय माहिती नाही. चला तर तिथे गेलो भेटू. चला तर मित्रांनो, आता आपण आलो पुन्हा एकदा धरणावर व्हिडिओ शूटला.
इकडे स्वतः आयुष,
आयुष आणि आयुष शेड आणि इकडं सूरज भावा खास माझा पार्टनर. आता म्हणजे
राजा जी
कारल्या म्हणजे आता डबल कारू व्हिडिओ आम्ही थोडा. आता बघू कशा व्हिडिओ होता. 2 ते व्हिडिओ कारल्या ते दाखवायला भेटत नाही, कारण की एकच फोन आहे सध्या आमच्याकडे. जेव्हा दुसरा फोन येईल तेव्हा दाखवू तुम्हाला व्हिडिओ कशा शूट करतो. चला तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. संध्याकाळी कुठे जाऊ कुठे नाही जाणार ते आपण बघू.
भाई लाईक आणि सबस्क्राईब करा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
टिंगू हे कसलं हे काना नो कन्यानो केस कापलंस का काय? हिर कन्यानो केस कापलंस? काहीच कन्यानो केस कापलंस बघा, एकटाच खाते बाबा. एक करण दादा एक खावाल तर काय नाही. बोल, शालन गेलतास? देते मग बोल आधी काहीतरी. गेलतास का शालन? घे दादा बोल, दादा बोल, बोल. चॅनलला सबस्क्राईब करा. एक कन्यानो केस कापलं.
बघू शकता आता काय चाललंय नक्की काय समज नाही. जाऊ दे आता चालू.
आम्ही पुन्हा एकदा धरणावर. चलो आता मस्त किक मारायची, किक मारते काहीच. हो गई हो गई, पहिले किक में हो गई. ट्रेन झालो रे आता मी, नाद नाही आपला. चला असं चाललो धरणावर मस्तपैकी आंघोळ करू. बघू आंघोळ करून कोण असला तर काय माहिती नाही, आपण पण आम्ही दोघंच चाललो. दोन आमचं पार्टनर गेला साखरपुड्याला थोडा. आता बघू काय होतंय काय माहिती नाही. मित्रांनो आता आम्ही आंघोळ बिंघोळ झाली मस्तपैकी. आता गाडी काढतो. चल गाडी काढ, चलो. नाद करा पण आमचा कुठे काय झाला काय समज नाही, गाडीला बंद पडली. जब
ऊपर चलता है तभी भी बंद करता है, जब भी ऊपर चलता है तभी बंद करता है. कहना क्या चाहते हो? गाईज बघा, जेव्हा मी करतोय तेव्हाच बंद होते गाडी, काय समज नाही. गाईज बघा, सावकाश सावकाश. बघू संध्याकाळी फ्रँक कॉल केला तर फ्रँक कॉल करू. तर बघत राहा, संध्याकाळी मजा येईल असं वाटतंय मला थोडा.
घरी गेल्याशिवाय काय समजत नाही सध्या असाच. चला बाय मित्रांनो.
इकडे घरी गेलो आता बघू, आता परत भेटतो नाही आम्ही. थोडा आमचा गाडीचा डिसमिस डिसमिस करतोय. चला हेच बघू शकता तो पिंडा. ए कती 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 त्याला कती त्याला केला या डिया.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
एकदम एकदम कॉमेडी आहेत, कॉमेडी आहेत गाईज ब्लॉग. आता आपलं लवकर आता 500 का बोल आपल्या चॅनलला बोला. गाईज बघा कशी पोर आहेत, वाट लावली थोबाराची. तो बघा, ह्यो तर काला भुरा झाला आहे ना पिंडा. तू काय शे, मी आता फास घेते तुमची मुलं, टेन्शन मुलं. चल गाईज बघा कशी पोरा झाली. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कसं बघा आता पोरा धुतान पहिला थोबाई भर. बघू शकता गाईज आमच्या आगाव आहेत पोरा ही सगळी.
फायनली मित्रांनो आता घरी आलेलो आहे मस्तपैकी. आता मस्तपैकी जेवतो बिवतो, नंतर भेटतो तुम्हाला. तर जेवते, कपडे बिपडे बदलते, सगळा चेंज करते. ब्लॉग मागाशी स्टार्ट केला. आता बघू पोरा बिरांचा बघली अशी जाम मजा मस्ती असते. बघू आता संध्याकाळी काय फ्रँक कॉल करायचा आहे काय काय करायचं आहे काय माहिती नाही. बघू त्यांच्या घरी गेलो समजेल आता काय करता काय नाही. चला तर आंघोळ बिंगोल केली, आता कपडे घालते, नंतर भेटते तुम्हाला. आता आपल्या आयुष्यांचे आलं आणि आयुष्यांच्या इथे थोडा त्यांचे बाबूचा झाला बॅनर बिनर लावून. आता बघू कुठे चाललो. आता मस्त की जाव घरी बघू. फ्रँक कॉल
करायचं काय नाही, बोलू नको ताप. करायचं काय नाही, फ्रँक कॉल करायचं काय नाही, फ्रँक कॉल करायचा ना. दाखव एक डायलॉग मारून. डायलॉग फेमस आहे. एक मारतो टेलर, मग पिक्चर दाखवू आपण. मारतो पटकन. फोन घे योग्य, फोन घे.
हॅलो हॅलो I love you. Guys, कसा आहे बघा, यो डेमो आहे, पिक्चर अभी बाकी है. राडा हो रहेगा राडा ब्लॉग में. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. सगळ्यांना सॉरी, कारण की प्रँक कॉल केला नाही. बघू पुढच्या ब्लॉगमध्ये जमला तर 100% ब्लॉग करू प्रँक. आता तो थोडा आजारी पडलाय दीपू, राहू दे, मग नंतर करू आपण कधीतरी प्रँक कॉल. आता बघू पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, 400 केले हो तुम्ही, आता 500 करा पटापट, लय सपोर्ट द्या ब्लॉगला. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, इथंच एंड करतोय.